नमस्कार, बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज अकरा ऑगस्ट, पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे माझे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. आणि व्हिडिओला लाईक करत चला. पाहूयात हवामान अंदाज. शेतकरी मित्रांनो, अकरा, बारा आणि तेरा ऑगस्ट विखुरलेल्या स्वरूपात मध्यम पावसाची शक्यता राहील. हा पाऊस स्थानिक वातावरणाचा राहील, सार्वत्रिक राहणार नाही. एक दुसऱ्या ठिकाणी कुठंतरी ढग येतील आणि तितक्याच जाग्यापुरता हा पाऊस होईल. परंतु पंधरा ऑगस्ट ते तेवीस ऑगस्ट राज्यात जोरदार पावसाची शक्यता निर्माण होत आहे. या काळामध्ये
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला लाईक करत चला.
काही ठिकाणी अतिवृष्टीसुद्धा होण्याची शक्यता आहे. दररोजचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या आणि दररोजचे व्हिडिओ दररोज पाहत राहा
तुमचा एक लाईक माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि हा व्हिडिओला शेअर करा. धन्यवाद.
आणि चॅनलला लाईक करत चला. धन्यवाद.